ते सरन्यायाधीश पदाची शपथ ग्रहण करतायत. त्यांचा शपथविधी सोहळा आपण लाईव्ह पाहतोय.
माननीय राष्ट्रपति महोदया, आपके अनु आपकी अनुमति हो तो आज के समारोह का शुभारंभ किया जाए. भारत के मुख्य न्यायमूर्ति न्यायमूर्ति श्री सूर्यकांत.
मैं
मैं सूर्यकांत,
जो भारत के उच्चतम न्यायालय का मुख्य न्यायमूर्ति नियुक्त हुआ हूँ,
जो भारत के उच्चतम न्यायालय का मुख्य न्यायमूर्ति नियुक्त हुआ हूँ,
ईश्वर की शपथ लेता हूँ
ईश्वर की शपथ लेता हूँ
कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति
कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति
सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा
तथा मैं सम्यक प्रकार से और श्रद्धापूर्वक तथा अपनी पूरी योग्यता, ज्ञान और विवेक से
तथा मैं सम्यक प्रकार से और श्रद्धापूर्वक तथा अपनी पूरी योग्यता, ज्ञान और विवेक से
अपने पद के कर्तव्यों का
अपने पद के कर्तव्यों का
भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना पालन करूंगा
भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना पालन करूंगा
तथा मैं संविधान और विधियों की मर्यादा बनाए रखूंगा।
तथा मैं संविधान और विधियों की मर्यादा बनाए रखूंगा।
न्यायमूर्ती गवई निवृत्त झाल्यानंतर आज नवे सरन्यायाधीश यांनी आपली शपथ ग्रहण केली आहे. Droupadi Murmu यांनी शपथ दिली आहे आणि न्यायाधीशांनी ती ग्रहण केल्याचं पाहायला मिळालं. आता त्यांचा शपथविधी सोहळा संपन्न झाला आणि ते शपथ ग्रहण करतायत. अधिकृतपणे सही करून त्यांनी आता नवीन सूत्र आपल्या हातामध्ये घेतलेली आहेत. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी आता शपथ घेतलेली आहे आणि आजपासून ते नवीन न्यायमूर्ती असणार आहेत. दिल्लीमध्ये हा शपथविधी सोहळा संपन्न होतोय. सूर्यकांत हे देशाचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश झालेले आहेत. आपण पाहू शकतोय शपथविधीनंतर त्यांनी Narendra Modi आणि इतर मान्यवरांची भेट घेतली आहे, नमस्कार त्यांना केलाय आणि आजपासून ते सरन्यायाधीश म्हणून सूत्र आपल्या हातामध्ये घेत आहेत.
हा आनंद सोहळा आहे, त्याचबरोबर एक मोठी जबाबदारी आहे. संपूर्ण भारताचं न्यायालय आणि न्यायदान पाहण्याचं ते यापुढे कार्य करणार आहेत. तेव्हा न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सगळ्यांना भेटून सगळ्यांचे शुभाशीर्वाद घेतलेले आहेत. आजच त्यांनी शपथ घेतलेली आहे, शपथ ग्रहण केली आहे आणि त्यानंतर आजपासूनच ते आपला कार्यभाग सुरू करतील. त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे. खरं तर गवईंचा कार्यकाल आजच संपुष्टात आला आणि त्यानंतर आजपासून पुढचं साधारण वर्षभर न्यायमूर्ती सूर्यकांत हे पुढचे सरन्यायाधीश असतील. आज दिल्लीमध्ये हा शपथविधी सोहळा होतोय आणि Droupadi Murmu यांच्या हस्ते त्यांना शपथ दिली गेली आणि त्यांनी ती ग्रहण केलेली आहे. तेव्हा यापूर्वी गवईंच्या हस्ते जो कारभार चालत होता तो या तो कारभार यानंतर यापुढे न्यायमूर्ती सूर्यकांत पाहणार आहेत.
माननीय राष्ट्रपति महोदया, आपकी अनुमति हो तो समारोह का समापन किया जाए.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.